महाराष्ट्रातील शिवभोजन चालकानं घेतली माजी मंत्री छगन भुजबळांची मुंबई येथे भेट. शिवभोजन थाळी ही योजना सुरू ठेवण्याबाबत महाराष्ट्रातील शिवभोजन केंद्र चालकाने मुंबईत भेट घेऊन चालू ठेवण्यासाठी साकडे घातले. राज्य शासनाचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम असलेली शिवभोजन थाळी ही योजना बंद केली जाणार असल्याची चर्चा सध्या चालू असून गरीब आणि गरजू नागरिकांसाठी अत्यंत आवश्यक आहे. जनसामान्यात शासनाची प्रतिमा अतिशय चांगली झालेली आहे. शिवभोजन थाळी उपक्रमामुळे दोन घास मिळतात आणि समाधानी बाब आहे. शिवभोजनाच्या दररोजच्या 2 लक्ष थाळीसाठी वार्षिक 267 कोटी खर्च आहे. शासनाच्या दृष्टीनं 267 कोटी हा खर्च तसा नगण्य आहे, अशी प्रतिक्रिया मंत्री छगन भुजबळ यांनी दिली असून याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे रात्री 11 वाजता जाऊन मी त्यांना पत्र दिल्याचं सांगितलंय. त्यामुळे कमीत कमी 2 लाख गरीब आणि गरजू लाभार्थ्यांना याचा फायदा होत असल्याचं भुजबळांनी सांगितलंय. याबाबत येवल्यातून एक शिष्टमंडळ मुंबईला गेलं होतं. त्यात गजानन देशमुख, अक्षय राजपूत, प्रवीण पैलवान, संतोष दौंडे, अक्रम शहा, संतोष जेजूरकर, सुभाष गांगुर्डे आदी महाराष्ट्रातील वर्धा, नागपूर, सोलापूर, धाराशिव, पुणे, वाशिम, परभणी आदी शिवभोजन केंद्रचालक उपस्थित होते.